दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळा तालुक्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले. देवळा तालुक्यातील महात्मा फुले नगर शिवारात घराचे पत्रे उडून संसार उघड्यावर आलाय, तर नवीनच बांधलेले कांदा शेड देखील संपूर्ण भुईसपाट झाले. टँकरच्या पाण्यावर जगवलेला डाळिंब बाग देखील पूर्णतः कोलमडला असून झाडे जमीनदोस्त झाली आहेत. देवळा तालुक्यात वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली. या दरम्यान गट नंबर 188 मध्ये जगन्नाथ घोडे यांच्या घराचे संपूर्ण पत्रे उडून गेलेत. यामध्ये त्यांचा संसार उघड्यावर आला असून त्यांच्या घरातील महिला किरकोळ जखमी झाल्यात. त्याचबरोबर पंडित देवरे यांचे नवीनच पत्र्याचे कांदा शेड वादळी पावसाने विखुरले आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी 16 लाखांचे मात्र नुकसान झाले. त्यानंतर दत्तू देवरे यांची डाळिंबची बाग देखील पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे.
उमराणा डोंगरगाव रोड देवळ्या रस्त्याच्या लगत आमची वस्ती. साधारणतः 3 वाजेच्या सुमारास पावसाचे आगमन झाले. नंतर थोडासा पाऊस झाला, परत वारं वावदान सुटलं, तर त्या वाऱ्यात माझ्या घरावरचे पत्रे उडाले. एक महिला आमच्या वहिनीसाहेब घरात होत्या, त्यांना थोडेसे विटा लागल्या. पत्रे उडाले तर घरातील संसार उपयोगी वस्तू, काही इलेक्ट्रॉनिक वस्तू नासधूस झाली आणि धान्य होतं, धान्य पण नासधूस झालं, पाण्यात गेलं ते.
साधारण किती लाखाचं नुकसान झालं?
साधारणतः 1-1.5 लाखाचं नुकसान झालेलं आहे. तरी माझी अशी सरकारला विनंती आहे, आमच्या गरीब मायबापांकडे थोडेसे सरकारने सहकार्य करावं, ही माझी विनंती आहे.
दरम्यान या नुकसानीचे पंचनामे करून शासनाने त्वरित भरपाई द्यावी अशी मागणी परिसरातील नागरिक व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. त्यामुळे आता त्यांना भरपाई मिळेल का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आदिनाथ ठाकूर, दक्ष न्यूज, देवळा.